पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक पार पडत आहे आणि प्रचाराचा आता दुसरा टप्पा संपत आलेला आहे. आज आपण चर्चा करणार आहोत की ह्या प्रचारादरम्यान फील्डवर काम करणाऱ्या पत्रकारांचं मत काय असेल आणि त्यासाठी आपल्याबरोबर आहेत सा माझे पत्रकार मित्र सागर माने. सागरजी, काय अनुभव राहिला तुमचा ह्या महापालिका निवडणुकीच्या दरम्यान?
खरं सांगायचं म्हणलं तर इथून मागं जी महानगरपालिका काम करत होती त्यावेळेस पूर्ण जी सत्ता होती ती भारतीय जनता पार्टीची सत्ता होती महानगरपालिकेवरती. आणि त्याच पद्धतीने त्यांनी सुरुवातीला जो धडाका मांडला की आम्ही एकशे वीस नगरसेवक निवडून आणू, सुरुवातीला प्रथमतः तर चित्र तसंच होतं, पण वातावरण असं वाटत नाही आहे की आता की ते एकशे वीस नगरसेवक येऊ शकतील. कारण काय आलेलं आहे, आठ वर्ष हे प्रशासक होतं, आठ वर्षामध्ये काही कामं झालीत नाही झालीत ही सर्वांना माहिती आहे. पण जर महानगरपालिकेवरती आता सत्ता कोणाची हे आता सगळेच पक्ष जोर लावून धरलेला, सर्वच पक्षीयांनी, जसं की अजितदादांची राष्ट्रवादी झाली, शिंदे साहेबांची शिवसेना झाली, तर अजितदादांनी जो बॅकफूट होता तो जोरात आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी धडाका लावलेला आहे की सभा झाल्या, रॅल्या झाल्या, हे मोठ्या प्रमाणात त्यांनी केलेलं आहे.
मला एक प्रश्न या बाबतीत विचारायचा आहे की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढतायत पुण्यामध्ये, तर ह्याचा काय फरक दिसून आलाय तुम्हाला?
फरक म्हणायचं म्हणलं तर आता केंद्रामध्ये बी जे पीचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये तीन इंजिनचं सरकार आहे, पण ॲक्च्युअलमध्ये महानगरपालिकेचा जर विचार केला तर हे वेगवेगळे पक्ष म्हणून काम करतात. आणि जी जुनी राष्ट्रवादी आणि म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी, शरद पवारांची राष्ट्रवादी ही मुळातच एक आहे आणि ती एक म्हणून पहिल्यापासून काम करते आणि आताही महानगरपालिकेला ते काम करत आहे.
ते पण पुण्यात त्यांची एकत्र ताकद जी दिसून येते तर त्याचा काही परिणाम होऊ शकेल का?
शंभर टक्के परिणाम होणार, कारण की कार्यकर्ता जो आहे तो याच पद्धतीने काम करतोय की दोन्ही राष्ट्रवादी एकच आहे या पद्धतीने काम करतोय, त्याच्यामुळे शंभर टक्के अजितदादांची राष्ट्रवादी येण्याचे चान्सेस भरपूर आहेत.
पण मग अजितदादांचा प्रचाराचा धडाका चालू आहे, तुम्ही सांगितलं, रोज त्यांच्या रॅली, प्रचार सभा, लोकांच्या गाठीभेटी, ह्याचा अजितदादा तळच ठोकून येत पुण्यात. तर आणि त्या मानाने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा असा कुठलाच ॲक्टिव्ह कार्यक्रम होताना दिसत नाहीये. तर ही पूर्ण निवडणूक पवार शरद पवारांनी अजितदादांना दिली असं म्हणता येईल का?
अजितदादा अजितदादाच सगळे हँडल करतात. येस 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 अजितदादाच सगळं काही हँडल करतात आहेत. कारण की आता तुम्ही
म्हणजे महापालिकेत राष्ट्रवादीचे जे ताकद राहील ती पूर्ण अजितदादा पवारांची राहील, राष्ट्रवादी.
अजितदादांकडे आहे, कारण अजितदादा पालकमंत्री पुण्याचे आहेत आणि अजितदादांना ती सत्ता जी आहे ती एक हाती पाहिजे, त्याच्यामुळे हे सगळं वातावरण त्यांनी निर्माण केलं, चित्र निर्माण
हेच चित्र दोन्ही राष्ट्रवादी मिळून पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा होऊ शकते का?
राबवू शकतात. कारण काय आता तुम्ही बघताय महेश लांडगेंनी आणि अजितदादांनी काल जे वक्तव्य झालं त्याच्यामध्ये असं वाटतंय की अजितदादा तिथेही प्रभावशाली पडू शकतात.
बरं, पुण्यात त्याच्या अजितदादांव्यतिरिक्त अ, एकनाथ शिंदे येऊन गेले. अ, एकनाथ शिंदेंनी मोठी रॅली केलेली आहे, अ, प्रचार सभा केलेली आहे, अ, नवीन नवीन उमेदवारींना उमेदवारी दिलेली आहे.
बरोबर.
त्याचा कितपत परिणाम होऊ शकतोय?
एकनाथजी शिंदे साहेबांचं जे काम आहे, म्हणजे त्यांचा जो आत्ता काय म्हणले ते कामाचा ओघ जो आहे ना तो चांगल्या प्रमाणात आहे.
कामाचा ओघ.
म्हणजे त्यांनी जे तो जो ॲक्टिव्हपणा तो दाखवलेला आहे, जसं की मुंबईमध्ये आता उद्धव ठाकरे असतील किंवा राज ठाकरे असतील, ते म्हणतात की आम्हाला मुंबई पाहिजे, म्हणजे मुंबई महानगरपालिका त्यांच्या हातात पाहिजे, तेव्हा मराठी माणूस जगू शकतो. तसं पुण्यामध्ये जर शिंदे साहेबांची सेना जर निवडून आली तर पुण्यामध्ये त्यांचं अस्तित्व टिकून राहील असं वाटतं.
साधारण काय अ, आकडेवारी असेल, अंदाज असेल अ, शिवसेनेचा?
आता शिवसेनेने किती उमेदवार दिलेले आहेत हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्या हिशोबाने एक सत्तर ते ऐंशी टक्के येण्याचे चान्सेस असावे.
अ, दुसरा विषय असा आहे की भाजप भाजपची एक हत्ती सत्ता होती पुणे महानगरपालिकेवर, एकशे वीसचा दावा करण्यात आला होता सुरुवातीला.
बरोबर.
आता ह्या दुसऱ्या टप्प्याच्या अंतिम फेजमध्ये काय चित्र आहे?
आता खरं सांगायचं म्हणलं तर बी जे पीवरती बऱ्याचशा टीका झालेल्या आहेत, त्याच्यामुळं त्या टीकेमुळं आणि आरोपांमुळं प्रत्यारोप आरोपांमुळं अशा म्हणजे बी जे पी बॅकफुटला येण्याचे येत असल्याचं दिसते आपल्याला.
हे चित्र अ, शेवटच्या टप्प्यात बदलू शकेल?
सांगू नाही शकत, कारण काय आहे, मतदार हा सुजान आहे, सुफलाम आहे, त्याला कळतंय की काय चाललंय आणि काय नाही राजकारणामध्ये.
मग बीजेपीला रोखण्यात आतापर्यंत अजित पवारांना किती यश आलं
बीजेपींना रोखण्यामध्ये आता अजित पवार तर हात धुवून मागे लागलेले आहेत. उठसूट प्रचार सभा म्हणजे चित्र आहे ते पुणे त्यांनी सोडलेलंच नाहीये, म्हणजे तळ ठोकूनच पुण्यामध्ये ते कुणाला भेटही नाही, भेटतही नाही आहेत ते, म्हणजे कार्यकर्त्यांना पण भेटत नाहीये किंवा कुठला अधिकारी नेता जरी भेटायला गेला तरी त्यांना भेटत नाहीये.
असं चित्र आहे.
ते पाच मिनिटं जरी सभेला लेट झालं तर लगेच सभा बंद करतात आणि दुसऱ्या सभेला अटेंड राहतात. अशा प्रकारे.
अजित पवारांनी काल त्यांच्या पक्षाचा जाहीरनामा जाहीर केलेला आहे आणि त्यात अ, काही गोष्टी मोफत, म्हणजे विशेषतः बस प्रवास
बरोबर. हा, त्यांनी बस सुविधा बस सुविधा मोफत केलेली आहे, मेट्रो सुविधा मोफत केलेली आहे. प्रभाव पडू शकतो, सांगता येत नाही, पडू शकतो प्रभाव या गोष्टीचा.
मोफत अ, दिल्याचं पुणेकरांना,
पुणेकरांना म्हणजे आता त्यांनी दिल्ली पॅटर्न वापरलेला आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे दिल्लीमध्ये केजरीवाल सरकारने जो पॅटर्न वापरला होता तो पॅटर्न अजितदादांनी पुण्यामध्ये वापरलेला आहे.
तो पुणेकर कितपत ॲक्सेप्ट करतील?
पुणेकरांना जर मिळालं, फ्रीमध्ये मिळतंय तर पुणेकर शंभर टक्के त्याला प्रतिसाद देतील.
तर असा होता हा अ, पुणे महानगरपालिकेच्या अ, निवडणुकांच्या प्रचारातला दुसऱ्या टप्प्याचा एक अ, सारांश आपण म्हणू शकतो आणि अ, साधारण आजपासनं ही निवडणूक शेवटच्या टप्प्याकडे जात आहे. तर आपण लवकरच पुढच्या मुलाखतीत बघणार आहोत की अ, कशा प्रकारे हे अ, कल राहील. नमस्कार, मी समीर देसाई, Janmat News.